नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आणि आहे प्रदोष. प्रदो प्रदोषच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे महादेवाचा प्रदोष, म्हणजे महादेवाचा उपास असतो. महादेवाचं म्हणजे महादेवाची पूजा केली जाते. महादेवाची पिंड काढ मी तर महादेवाची पिंड काढत असते आणि त्याची पूजा करते. तर बघा महादेवाच्या चरणी प्रार्थना करून आजचं म्हणजे सगळेजण <clears throat> सगळे सुखी राहावेत ही प्रार्थना करून आजचा मी व्लॉगिंग चालू करते. आजचा व्हिडिओ सुरुवात कर व्हिडिओला सुरुवात करते. कारण का काय झालं, सकाळी मला इतकी गडबड असते, सकाळी काही मला व्हिडिओ काढणं काही जमलं नाही. म्हटलं चला आता रसिकाकडे गेल्यानंतरच आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. सकाळी रसिकाकडे आले मी साडेनऊ वाजता आणि विरांचं सगळं आवरायचं असतं. तर वि विरांचं सगळं आवरलं, कारण का रसिकाची एवढी धावपळ होती ना सकाळी, खूपच धावपळ होत असते. म्हटलं चला आपण जाऊया आणि रसिका म्हणजे एक भाग उचलूया की मी आले की विरांशला आंघोळ घालायची होती. म्हटलं रसिकाला म्हटलं तू तुझं आवर, मी विरांशला आंघोळ घालते. आणि विरांशचं सगळं आवरून दिलं आणि विरांशला रसिका काय केली, ऑफिसला जाता जाता विरांशला घेऊन गेली आणि स्कूलमध्ये सोडली आहे. तर बघा आता किती छान वाटतं इथं ना, या रूममध्ये या रूममध्ये किती ऊन यायला लागले आणि छान वाटतं उन्हामध्ये. सकाळी काय एवढं जास्त आभाळ असल्यामुळे आभाळ होतं सकाळ सकाळ, त्यामुळे एवढं ऊन नव्हतं, पण आता छान कडक ऊन पडलेलं आहे. आणि बघा आता एक वाजत आलेला आहे. विरांशीला आता स्कूलमधनं आज विरांशला आणणार आहे त्याची मावशी. चला बघा व्हिडिओ चालू असतानाच मला प्राजक्ताचा फोन आला छोट्या मुलीचा की मम्मी तू खाली येते का, विरांशला आणायला जाऊ. तर चला हे बघा स्कार्फ घेतलेला आहे, तर विरांशला आणायला निघतोच आहे आम्ही आता. माझी पर्स घेते, पर्समध्ये काय माहिती आहे का, चावी आहे घराची, पुन्हा मग बाहेर बसावं लागेल. बघा नेमकं हा पोर्च पुसलेला आहे, इथं पाय घसरून पडायचं. आता इथे ना हे बघा ओलं दिसतं का, लिफ्ट आली. हे बघा स्कार्फ बांधून रेडी आहे मी. राजते खाली आलो, खाली येऊन थांबली मी. चला प्राजक्ता आणि मी निघालो बघा आता छोटूला आणायला स्कूलमधनं.
काल काल रसिकाचा कॉल होता ना, तर उशीर झाला होता पाच मिनिटं नाही का, म्हणजे शाळा हे बघा इकडे विरांश आलेला आहे. विरांशला मी आणलेला आहे माझ्या घरी आणि तो खेळतो बघा. त्याचे खेळ बघा कसा आहे बघा. टॅबलेट्स काढायचे, गोळ्या काढायच्या आणि त्याच्यात टाकायच्या गाडीमध्ये.
आजी मला खेळायचे.
हो राजा, हो ना खेळ. तुला खायला तो पो
आपण एक चेंडू एक चेंडू खेळू.
हां एक चेंडू झेलू बाई. पण ऐक ना बाळा, तुला खायला काय करू? खायला करायचं ना नुसतं तर बिस्किट आणि हे खाल्लं ना, दूध बिस्किट खाल्लं, आता विरांशला खायला करणार आहे हे.
मला वाईट टाकल्याच्यावर वाईट टाकल्याच्यावर
हो विरा, तुला खायला काय करू सांग ना.
वाईट टाकल्याच्यावर घे वाईट टाकल्याच्यावर
हो वाईट वाईट आहे. तू पोहे खाणार का? हां मटर घातलेले पोहे खाणार का?
नको.
मग मग काय करायचं तुला?
हे
हे
हे वाया
हे करू का तुला? मॅगी करू? मॅगी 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 खाणार?
चीरा चीरा आजी.
हो चला विरांशला काय तर खायला करते. हे पहा विरांशला काय तर खायला बनवा म्हटलं होतं आणि विरांशचा डॅडू येऊन घेऊन गेला विरांशला. आत्ता रसिका आली आता घरी आणि विनायक येऊन विरांशला घरी घेऊन गेला. तर त्याला एक एक चक्कर मारून थोड्या वेळाने बघून येते. तोपर्यंत हे बघा इकडे काय करते. हे बघा इकडे बनवते आहे पोहे. आता मावशींना आणि सासूबाईंना दोघींना देते आता. हे पहा इथं मग अशी आमचं झालेले आहे. आता म्हणलं काहीतरी ह्यांना विरांशला खायला करू, तसंच ह्यांना पण काहीतरी देऊ असं म्हटलं होतं. पण विरांशला विरांश गेला, विरांश घरी गेला. चला इकडं बनवते आहे पोहे, दोघींना देते. चला ह्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकते. आणि दुपारचे वाजले बघा सव्वा पाच झालेत सायंकाळचे, आता संध्याकाळ होत आली म्हणजे इव्हनिंग.
चला चला दोघींना देते आता. हे घ्या, पोहे केले दोघींना घ्या. दादा नीट बसा पहिला. <laughs> काल एकादशी ती आज प्रदोष आहे.
मला वाटलं उपासच आहे माझं.
हा नाही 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 मग तुम्हाला म्हणले असते ना, कालची एकादशी झाली ना तुमची.
हा ना, मग बाहेर रात्री जेवलो नाही तेवढं एवढं पोहे सकाळी.
हा ना,
मग त्याच्यावर मग काय नाही, संध्याकाळी बी काय केलं नाही.
मग काय
तिथं चहा प्यायले, घरी करून चहा प्यायले झोपतानी.
मग काय तेवढंच. चांगले झाले का? मीठ बरं आहे का? हे बघा इथं मस्तपैकी ना पपई चिरून घेतलेली आहे. आज आहे माझा उपवास. या पपई खायला मस्तपैकी गावरान पपई आहे. यांनी आणली सासवडवरनं आणलेली आहे. चला आता विरांशनी आणि मी आम्ही दोघं मिळून खेळत होतो. ते केलेला पसारा आवरती आहे. चला आता मावशीबाई गेल्यात आमच्या घरी आणि मी आता जरा फ्रेश होते. देवापुढे दिवा लावायचा अजून मला आणि सगळं आवरते. म्हणजे उषा आहे अस्ताव्यस्त, मी आणि विराज खेळलेलो इथे. हे बघा ह्या उषा आहेत ना, ह्या उषा इथे आवरती सगळं. आणि माझं माझं पण आवरती, जरा हातपाय तोंड धुवून घ्यायचे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.